तेंदूपत्ताच्या माध्यमातून मांडवा गावात रोजगार उपलब्ध. वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथून जवळ असलेले जंगलाने वेढा दिलेले छोटेसे गाव म्हणून मांडवा हे गाव डोळ्यासमोर येते. कुराळ, जवळा, मौजाबंदी या गावच्या मधोमध मांडवा हे गाव. या गावात बंजारा व आदिवासी समाज जास्त प्रमाणात वास्तव्य करत असून मांडवा गावचे सुशिक्षित होतकरू तेंदूपत्ता ठेकेदार पंढरी चव्हाण यांच्या संकल्पनेतून येथील सर्वसामान्य गरीब कुटुंबातील एक चांगला रोजगार मिळत आहे. निसर्गाची कोणत्याही प्रकारची हानी होत नाही. तेंदूपत्त्याच्या झाडाची कत्तल न करता फक्त दोन पाने तोडावी लागतात. तेंदूपत्त्याच्या एका जोडीमध्ये पासष्ट ते सत्तर पाने असतात आणि शंभर जोड्याला एकशे ब्याऐंशी ते एकशे पंच्याऐंशी रुपये भाव मिळतो. एका जोडीमध्ये सहाशे रुपयांपर्यंत मजुरी मिळते. सूर्य आग ओकत असताना सुद्धा घनदाट जंगलात जाऊन झाडाची पाने तोडून आणणं आणि त्याच्या गड्या बांधणे आणि डोक्यावर ठेकेदाराच्या इथे नेऊन देणं, तसं पाहिलं तर मेहनतीच्या तुलनेत कमी रोजगार पडतो. शासनाने या व्यवसायाला बळकटी देऊन जास्त मजुरी कशी पडेल या व बोनस जास्तीत जास्त कसे देता येईल अशी आर्त हाक या गरीब मजुराकडून शासनाकडे करण्यात येत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.